मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना माऊली पवार यांनी अडवून दाखवावे असे आवाहन मराठा क्रांती मोर्चाने दिले आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला भगिनींच्या भेटीसाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सोलापूरला येत असताना त्यांना सोलापुरात पाय ठेवून दिला जाणार नाही, अशी वल्गना माऊली पवार आणि त्यांच्यासोबत असलेल्या काही महाविकास आघाडीच्या स्थानिक युवकांनी केली आहे. ही कृती समर्थनीय नाही. महाविकास आघाडीचा अजेंडा मराठा समाजाचे काही कार्यकर्ते काँग्रेस पुढाऱ्यांच्या पाठिंब्यानं राबवत आहेत, असा आरोप अमोल शिंदे यांनी केला आहे. महिलांच्या कार्यक्रमासाठी येत असलेल्या कार्यक्रमास मुख्यमंत्र्यांना कोणी अडवण्याची भाषा करत असेल तर महिला भगिनी हे सहन करणार नाहीत. माऊली पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना अडवूनच दाखवावं. ते गर्दीत कधी गेले नाहीत, गर्दीची त्यांना कल्पना नाही. महिलाच त्यांना उत्तर देतील. आम्ही कार्यकर्तेही सज्ज आहोत, असं आवाहन अमोल शिंदे यांनी केलं आहे. मनोज जरांगे पाटील यांचं नाव घेऊन काही जणांची दुकानदारी सुरू आहे, असा आरोपही यावेळी करण्यात आला.
सोलापूरमध्ये स्वघोषित मराठा समन्वयक माऊली पवार जे महाविकास आघाडीचा अजेंडा चालवत आहेत, लोकसभेत घेतलेलं टेंडर अजूनसुद्धा विधानसभेपर्यंत न्यायचं आहे, या दृष्टिकोनातून ते काल सांगत होते की राज्याचे मुख्यमंत्री सोलापुरात येत आहेत, त्यांना आम्ही पाऊल ठेवू देणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे काय आहेत, त्यांना कोण रोखू शकतंय हे संबंध महाराष्ट्राला माहीत आहे. त्यांचा पाय नाही ठेवू देणारे त्यांचा पाय जागेवर राहील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की जे महाविकास आघाडीचा अजेंडा चालवणारे, महाविकास आघाडीचे चार टाळके सोबत घेऊन स्वतःला मराठा नेता समजणारे यांनी स्वतः समजून घ्यावं की यांना कुठेही अटक करू नका, तर यांना गर्दीमध्ये मोकळं सोडा, मग कळेल की राज्याच्या मुख्यमंत्र्याची ताकद काय आणि आपण काय. कारण आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी बोलल्याशिवाय आणि ते बोलत असताना जरांगे पाटलांचं नाव घेतल्याशिवाय तुमचं दुकान उघडत नाही हे आम्हाला माहीत आहे. मनोजदादांचं नाव घेतलं तर मराठा बांधवाला असं वाटतं की माझ्यासाठी बोलतोय, पण हे माझ्यासाठी बोलणं नाही तर स्वतःची दुकानदारी चालवण्यासाठी माऊली पवारनी केलेलं वक्तव्य.
दरम्यान जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. हे उपोषण लांबणीवर जाणं योग्य नाही. यामुळं मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर हा प्रश्न सोडवावा या मागणीचं निवेदन सोलापुरात मुख्यमंत्र्यांना आम्ही देणार आहोत, असं यावेळी दास शेळके यांनी सांगितलं.
की मुख्यमंत्री सोलापूरला येणार आहेत आणि जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे आणि आता जरांगेंचं ही सहावी वेळ आहे उपोषणाला बसायची. तर आमची मुख्यमंत्र्यांना विनंती अशी आहे की आपण लवकरात लवकर आरक्षणाचा मुद्दा जो प्रश्न आहे तो सोडवावा, ही मागणी करण्यासाठी आम्ही आज इथं एकत्रित आलेलो आहोत.
या पत्रकार परिषदेस दिलीप कोल्हे, अनंत जाधव, शशी थोरात आदी उपस्थित होते.